तर नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पहिलं जा आणि लगेच सबस्क्राईब करा. तर भरपूर साऱ्या कमेंट होत्या की मी सगळ्यांना प्रश्न विचारला होता की बाबा व्हिडिओ माझा नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या विषयावर यावा किंवा मी काय बोलावं त्याच्यामध्ये. तर मला अशा कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही तुमचं गोल्ड कलेक्शन दाखवा आणि त्याच्यात म्हणजे इयरिंग्स, गोल्ड इयरिंग्स कलेक्शन जे आहे माझं ते दाखवा. तर ते दाखवायसाठी म्हटलं व्हिडिओ बनवावा, दोन तीन दिवसापूर्वी म्हटलं बनवावा, पण दोन तीन दिवस दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये चोरी झाली. चोरी झाल्यामुळे मला तो व्हिडिओ बनवता नाही आला, कारण थोडीशी भीती, कारण आपण आपले गोल्ड कलेक्शन जर यूट्यूबवर दाखवलं, चोरट्यांना बघितलं आणि आले चोरी करून गेले तर काय आपण एवढे दिवस कमावलेलं सगळं पाण्यातच जायचं. मग त्याच्यामुळे ते सगळं बँकेत नेऊन ठेवलं, त्याच्यामुळे आता टेन्शन नाही काय. पण ज्यावेळेस नेक्स्ट असं जरा हे सुळसुळाट जरा चोरांचा बंद होईल किंवा नाही का चोर आले आले गेले गेले किंवा जे हे जे राहतं ते सगळं बंद झाल्यानंतर ना मग नेक्स्ट व्हिडिओ मी बनवेल. पण एवढं पण गोल्ड कनेक्शन नाही आहे माझ्याकडं. हे तर तुम्ही पाहू शकता. जर हे आहे ते हे डेली यूजसाठी यूज करते. हे पण सगळं गोल्डच आहे, फक्त डायमंड्समध्ये घेतलेलं आहे मी. हे पण गोल्ड आहे, हे पण गोल्ड आहे, हे पण गोल्ड आहे. त्यातली एक रिंग इकडची साईडची पडली. पहिले माझ्या रिंगा होत्या सोन्याच्या, पण आता मला ऑफिसच्या ड्रेसवरती हे चांगलं दिसत नाही रिंगा एकदम कानाला, म्हणून मग मी ते का म्हणजे चेंज करून हे कड्यांचं घेतलं होतं. हे सुंदर दिसतंय खूप, ऑफिसच्या ड्रेसवर तर खूप सुंदर दिसतं. कारण डेली यूजला तर दुसरा ड्रेसच घालता येत नाही, कारण डेली यूजला आपला संध्याकाळचं आलं की टी शर्ट पॅन्ट राहते आणि दिवसभर ती कामाची कपडे असतात, त्याच्यामुळं बाकीचे ड्रेसेस वापरायला वेळ मिळत नाही. कारण रविवारची पण कधी कधी सुट्टी नसते, त्यामुळं रोज तेच फक्त व्हिडिओ बनवायपुरतेच माझे नॉर्मली ड्रेस असतात, ते पण तुम्हाला माहिती आहे. आणि तुमचं एवढं छान छान मला कमेंट करता, त्यानंतर एवढं तुमचं छान प्रेम पाहून पण खूप छान वाटतं. कारण मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा तेव्हा मी त्या कमेंट्स रीड करत असते आणि ज्या कमेंट आवडत नाहीत त्या मी इग्नोर करत असते आणि ब्लॉक पण करत असते त्या लोकांना. तर ते जास्त लक्ष देऊ नका त्याच्याकडे. म्हटलं आज थोडासा एक छोटासा नॉर्मलसा व्हिडिओ बनवावा, तीन चार मिनिटाचा असेल, तुमच्या सगळ्यांशी गप्पा माराव्यात. काय चाललंय तुमचं. तर आमच्या गावची यात्रा होती, यात्रे दिवशी पण खूप काम होतं, त्यामुळे जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवू शकले, नॉर्मली बनवले. त्याच्या पुढचा व्हिडिओ घ्यायचा होता पण तिथं वेळ नाही मिळाला. खूप म्हणजे जेवायला लोक आली, त्याच्यानंतर ते बनवा बनवायचं, ते भाकरी करायच्या, परत ना सुकी पातळ भाजी, त्याच्यामुळं मग खूप गोंधळ झाला. आणि आलेल्या माणसांचा पाहुणचार, सरबत, आणि एवढं ऊन लागतंय आयुष्यपत, एवढं ऊन लागतंय दिवसभर ऊन इतकं गरम होतंय भयान. आणि तिथं कामावर सुद्धा कधी कधी एसी बंद असल्या असलं जीवाची नुसती उलघाल होती मरणाची, काय तुम्हाला सांगायचंय. त्याच्यामुळं इतकं बेकार वाटलं. त्या दिवशी सरबत आणि हे ते बनवण्यात इतका वेळ गेला, त्याच्यामुळं व्हिडिओ तो कंटिन्यू नाही करू शकले, पण तरी पण तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात आणि मी असं नॉर्मली जरी बोलून व्हिडिओ काढला तरी तोही व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतो. आज पण मी तेच करते की मी आज बोलून व्हिडिओ काढते, कारण रोज आपल्याला पॉसिबल नाही आहे वेगळ्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ काढायला, कारण मम्मी पण असते. आता मम्मी आता आमच्या शेजारी कार्यक्रम आहे तिथं गेलेली आहे. म्हटलं चला तोपर्यंत एक नॉर्मली जेवायच्या आधी एक छोटासा ब्लॉग शूट करून घ्यावा. तर मी माझा नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवावा, एक अजून एक कमेंट होती की बाबा मला तुम्ही जॉबवरती म्हणजे तुमचं जॉबवरचं रुटीन काय आहे किंवा कसं तुम्ही जॉबवर जाता किंवा काय करता तिथं दिवसभर, तर त्याच्यावरती मी उद्या व्हिडिओ बनवेल. आत्ता नाही, आत्ता ह्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त आपलं तुमचा प्रश्न होता की गोल्ड कलेक्शन दाखव, तर गोल्ड कलेक्शन मी नाही दाखवू शकले आणि नाही दाखवू शकत, कारण हो एवढा कंटाळा आलाय आज, एवढा कंटाळा आलाय, खूप कंटाळा आलाय. दिवसभर काम करून कंटाळा येतो. आणि तुम्हाला सांगते पण की काम काय असतं, कसं असतं आणि कितपत करावं लागतं. असं नाही की आपण इंस्टाग्रामवर फेमस आहे किंवा यूट्यूबवर फेमस आहे किंवा आपले जास्त फॉलोअर्स आहेत म्हणून आपल्याला वेगळे रूल्स आहेत, असं कुठल्याही जॉबवर कुठंही नसतं. प्रत्येक जॉबवरती वेगळ्या अटी नियम तिथले लागू असतात आणि ते लागू राहतात. आपली प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ वेगळी असते. जॉब केल्यानंतर म्हणजे जे लोक जॉब करतात त्यांना माहीत असेल, पण ज्यांना जे लेडीज घरून माझा व्हिडिओ बघतात त्यांना माहीत नसेल की जॉबवर जॉबवरती हा फक्त आणि फक्त आपण एम्प्लॉय असतो, बाकी काही नाही. आणि मला भारी वाटतं, साधी सिंपल लाईफ जगायला खूप छान वाटतं. हे असं या माझ्याशी फोटो काढा, मला हे करा, मला ते करा, म्हणजे अशी नको ही लाईफ. कारण ही अगोदर खूप जगून घेतली, त्यातनं मी वाईट दिवस पण बघितलं आणि त्यातनं चांगला दिवस पण बघितलं, पण नॉर्मली लाईफ जगायला, कारण आहे ना यूट्यूबचे पेमेंट आलं किंवा इन्स्टाचे काही पेमेंट्स आलं तर त्याच्यावरती ऐश करण्यात, स्वतः कष्ट करून ऐश करण्यात लय मजा वाटते. पण असं वे वेगळं पेमेंट म्हणजे आता ही कसं, ही पण कष्टच आहे एक, पण तरी पण त्याकडून पेमेंट आलेलं ती उडवण्यात एक म्हणजे ही वाटत नाही, काय खंत वाटत नाही, आपण पटकन उडवून टाकतो. पण आपल्या स्वतःचा कष्टाचा घाम गाळलेला असतो तिथं प्रत्येक गोष्टीला आपण विचार करतो. तर तसं अजून आमचा स्वयंपाक व्हायचा आहे. आत्ताशी आमच्या अयो मम्मीनं भाजी म्हणली मला भाजी बघ, ओ तर बघू शकता भाजीला उकळी आली आहे, अंड्याची भाजी बनवली. ओ तुमच्या बरोबर व्हिडिओ काढायच्या नादामध्ये मी विसरून गेली की आमच्या मम्मीनं भाजी टाकलेली, मला म्हटली होती लक्ष ठेव. अजून भाकरी करायच्यात, अजून भात पण व्हायचा. रात्रीच्या नऊ वाजल्यात, सव्वा नऊ वाजल्यात, मला तर पळी सापडा नाही. सगळे भांडी मीच घासल्यात तरी मला सापडा नाही. ओ सापडली. तर हे आहे अंड्याची भाजी, आज केली आहे अंड्याची भाजी. आता मम्मी येईपर्यंत पप्पांना जायचं आहे वर्दीला आणि मम्मी येईपर्यंत तोपर्यंत भात वगैरे लावून घेते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आणखीन माझा दुसरा व्हिडिओ कशावरती यावा ते पण मला नक्की सांगा. आता ह्या हा जो आहे जॉबवरचा तो मी उद्या बनवते आणि उद्या टाकते. तोपर्यंत आजच्या ब्लॉगला बाय बाय करते. आणि मेन म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, म्हणजे तुम्हाला मनापासून असं वाटत असेल की बाबा खरंच हिचे व्हिडिओ छान असतात आणि आम्हाला हिचे व्हिडिओ खूप आवडतात बघायला, तर नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काही लोकांना असं वाटत असेल की काय नाही व्हिडिओ नाही आवडत, काय नाही काहीतरी बनवत असते, तर नका सबस्क्राईब करू, बघा व्हिडिओ सोडून द्या. आणि ज्या लोकांना माझा खूपच राग येत असेल त्यांना एकतर ब्लॉक करा किंवा माझं ते म्हणतात ना अनसबस्क्राईब करून टाका, काही प्रॉब्लेम नाही. जे चांगली लोकं आहेत, मला माझ्या फॉलोअर्समध्ये अशी खोगरभरती नको, जे चांगली लोकं आहेत ना, चार लोकांनी फॉलो केलं तरी बस, की चार लोकं तरी आपल्याला बघणारे असे आहेत की ती आपल्याबद्दल चांगला विचार करतात आणि तेवढीच लोकं फक्त पाहिजेत आपल्याला. जास्त एक्स्ट्राच भरभर असं गर्दी गर्दी नको आहे आपल्याला. तर नक्की लाईक, शेअर, समे कमेंट, सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर. आणि मला तर वाटेल तुम्ही सगळ्यांनी करावं, पण तुम काही लोकांना माझा राग येतो, ज्यांना येतो त्यांना नका करू. आणि तोपर्यंत बाय बाय. आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की टाकणार आहे, उद्या संध्याकाळी बनवते, परवा सकाळी टाकेल. तर नक्की माझा व्हिडिओ परवा दिवशी तारीख किती येते, उद्या सात आहे, परवा आठ तारखेला सकाळी माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर माझा जॉबवर कसं काम असतं, मी सकाळी इथून गेल्यापासून काय करते ते पण तुम्हाला मी उद्या वा झोपायला झोप आलेली आज, तर बाय बाय.